ऐरोली वार्ता, आरसा समाजाचा.
ऐरोली सेक्टर 2 येथे राहणारे माजी नगरसेवक राजू पाटील व समाजसेविका पूजा पाटील यांची कन्या ऐश्वर्या पाटील हिचा साखरपुडा पोपट भगत व सविता भगत यांच्या चिरंजीव अनिकेत भगत यांचा साखरपुडा ऐरोली सेक्टर 15 हेगडे भवन येथे थाटामाटात साजरा करण्यात आला. लग्न म्हणजे दोन जीवांचं पवित्र जीवन, संस्कारातून सुखी जीवनाचं दिलेलं वचन असं म्हणत त्यांच्या जुळलेल्या पहिल्या नात्याचे पहिले पाऊल टाकत साखरपुडा सोहळा ऐरोली हेगडे भवन सभागृहात कुटुंब, नातेवाईक व मित्रपरिवार उपस्थितीत पार पडला. राजू पाटील, पूजा पाटील यांची कन्या ऐश्वर्या पाटील सोबत हेगडे भवनात आगमन झाले. भटजीच्या उपस्थितीत मुलीचे आई व वडील सोबत सर्व विधी साखरपुडा भटजींच्या मार्फत गणेश पूजन, विधिवत पूजन करण्यात आले. तसेच मुलांचे आई वडील सोबत सर्व साखरपुडा विधी, गणेश पूजन, विधिवत पूजन करण्यात आले. सर्व दोन्ही कुटुंब मानपान करण्यात आले. मुलीचे महिलांनी ओटी भरली. आकर्षक गुलाबाच्या सजावटीतील अंगठी दोघांना घालत व फुलांचा सजवलेला हार मुलीच्या भावाने तर मुलीच्या आईने घालत नव्या नात्यांना अगदी घट्ट करण्यात आले. एकमेकांचा हात हातात देत आपल्या नव्या आयुष्याची सुरुवात साखरपुड्यापासून केली. साखरपुड्याच्या शेवटी केक कापून एकमेकांना केक भरून गोडवा केला. या प्रसंगी मोठ्या प्रमाणात राजकारणी, नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते, मित्रपरिवार उपस्थितीत दर्शवली. सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले.
आलेल्या सर्व पाहुणे मंडळी, दिग्गज नेते, माजी नगरसेवक, माजी नगरसेविका, मित्र परिवार, प्रभागातील सर्व नागरिक यांनी ऐश्वर्या आणि अनिकेत यांना पुष्पगुच्छ व गिफ्ट देऊन शुभेच्छांचा वर्षाव केला व भावी आयुष्यासाठी शुभेच्छा दिल्या. संपूर्ण हेगडे भवन महिला, पुरुष, नातेवाईक, ज्येष्ठ नागरिक, मित्र परिवार, पदाधिकारी, कार्यकर्ते, बच्चे कंपनी यांनी उपस्थितीत राहून या साखरपुड्याचा आनंद घेतला. सरते शेवटी सर्वांसाठी स्नेह भोजनचे आयोजन करण्यात आले होते. सर्वांनी त्याचा आस्वाद घेतला. भटजी व परिवारातील महिलांनी ऐरोली वार्ताला मनोगत व्यक्त केले आणि घेऊया साखरपुड्याचा एक आढावा.
साखरपुडा म्हणजे दोन नातेसंबंधातील दोन कुटुंब बिना ओळखीचे असतात, ते एकत्रित येऊन दोन्ही वधू आणि वर यांच्या संदर्भात साखरपुड्यानिमित्ताने ते दोघांचे नातेसंबंध एकत्र होऊन जातात आणि त्यानंतर त्यांची तारीख करून साखरपुडा हा एक आयोजित केला जातो. साखरपुडा म्हणजे साक्षीगंध त्याला थोडक्यात म्हटलं जातं. साक्षीगंध म्हणजे चार लोकांच्या नात्यात, त्या दोन्ही नात्यातली माणसं एकत्र येऊन बसून मुलीला साक्षीगंध लावलं जातं. ते साक्षीगंध म्हणजे सगळ्यांच्या समोर जे गंध लावून जे आम्ही या मुलीला आमची आज वधू म्हणून स्वीकार केलेली आहे, तसंच मुलालाही साक्षीगंध लावून मुलाला पण आम्ही वर म्हणून आज स्वीकार केला गेलेला आहे. असं दोघांच्या नात्यासंबंधातून एकत्रित होऊन साक्षीगंध केला जातो. त्यानंतर त्यांची दोघांची सुपारी फोडली जाते. सुपारी म्हणजेच दोघांचं लग्नामध्ये जे विधी असतात, हे दोघांच्या नातेसंबंधामध्ये जे एकमेकांच्यामध्ये लग्नाचे काय म्हणतात त्याला आपण,
घे घे घे, त्याच्या पुढे घ्या.
सुपारी फोडून दोघांचं हे केलं जातं.
साखरपुड्याचं काय? साखरपुड्याचं घ्या, अजून घ्या द्या, मी कट मारतो.
दोघांचे जे ठराविक जे लग्नाच्या निमित्ताने जे ठराव असतात एकमेकाचे, ते ठराव दोघाही ठरवण्यासाठी जी सुपारी असते ती सुपारी फोडण्याकरता दोन्ही वधूचे वराचे मामा तिथे बसून जे काय वधूवरासंदर्भात जे ठराव झालेले असतात ते विचारून मग दोघांना नात्यासंदर्भात एकमेकाला विचारून ती सुपारी फोडली जाते. त्याच्यानंतर साखरपुडा हा विधी असतो. साखरपुडा म्हणजे दोघांना वधू आणि वराला तिथे बसून गणेश पूजन करून दोघांकडून औक्षण केलं जातं. मुलीची ओटी भरून मग त्याची अंगठी घालून दोघांना एकमेकांना पेढे भरून भरवले जातात. त्याच्यानंतर आलेल्या मंडळींना सगळ्यांना पेढे घालून म्हणजे पेढे भरून साखरपुडा हा संपन्न केला जातो.
ऐश्वर्या आणि अनिकेत यांचा जो साखरपुडा आज हेगडे भवनामध्ये जो पार पडला आहे आणि त्यांचे दोन्ही कुटुंब आज स्नेहसंबंधी एकत्र येऊन या कार्यक्रमाला त्यांनी शोभा वाढवली आहे आणि इथे जमलेले सगळ्यांनी इतका आनंद घेतला या सगळ्या गोष्टींचा. आणखीन प्रत्येक जणाने त्यांना आशीर्वाद दिलेले आहेत आणि त्यांच्या पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देऊन त्यांना पुष्पगुच्छ देऊन स्वामींच्या कृपेने त्यांना व्यवस्थित पुढचं आयुष्य छान आणि सुंदर जावो हीच प्रार्थना करते स्वामींजवळ.